नमस्कार, माझे नाव शितल विठ्ठल डफळ आहे. मी सातारा तालुका, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र येथील रहिवासी असून भोसरी पुणे येथील Bridging Brains तर्फे आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. मी आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आधुनिक युगापूर्वी कल्याणकारी राज्यव्यवस्थेचा संकल्प या विषयावर बोलणार आहे. आधुनिक भारताच्या इतिहासातील एक सोनेरी पान असलेल्या रयतेकडून देवी, लोकमाता, पूर्ण पुण्यश्लोक अशा उपाधी मिळवलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आपण साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनाचा आणि कारकिर्दीचा अभ्यास करताना त्यांनी दाखवलेले विविधांगी कर्तृत्व हे स्तिमित करणारे आहे. तेज, तप आणि त्याग या गुणत्रयीने परिपूर्ण असे त्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे मूर्तिमंत भारतीय स्त्रीत्वाचे प्रतीकच आहे. करारी पण मर्यादशील, प्रशासक म्हणून कठोर पण माणुसकी हा प्रमुख धर्म मानणाऱ्या, न्यायप्रिय जनतेची लोकमाता, वृत्ती धार्मिक पण कर्मकांडाचे अवलंबन नाही, आध्यात्मिक तरी आधुनिक तार्किक असे परस्पर विरोधी वाटणारे गुणविशेष त्यांच्या ठाई भरलेले होते. स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली, स्वातंत्र्य रक्षिण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली, ही थोर गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्मा आली, ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्मा आली. अहिल्यादेवींचा जन्म महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी झाला. त्यांचे वडील माणकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसताना देखील त्यांनी अहिल्याला लिहायला वाचायला शिकवले. अहिल्या 8 वर्षांची असतानाचा एक प्रसंग. 8 वर्षांची अहिल्या आपल्या मैत्रिणींसोबत शिवमंदिराच्या परिसरात खेळत होती. तिथे तिने वाळूची एक सुंदर शिवपिंड बनवली होती. इतक्यात एक घोडा तिथे भरधाव वेगाने धावत येत असल्याचे त्यांनी पाहिले. ते पाहून सर्व मैत्रिणी तिथून धूम ठोकली, पण अहिल्या मात्र त्या पिंडीला कवटाळून ओणवी झाली. तो घोडा तिथून निघून गेला. तो घोडा होता मल्हारराव होळकरांचा. हा प्रसंग पाहून मल्हारराव होळकर संतापले. त्यांनी अहिल्याला जाब विचारला, ए मुली, तू बाजूला का नाही झालीस? घोड्यांच्या टापाखाली चिरडली गेली असतीस तर? त्यावर अहिल्याने असे उत्तर दिले की ज्यामुळे तिचे अवघे जीवन बदलून गेले. अहिल्याने उत्तर दिले की ज्या गोष्टीचे आपण निर्माण केलेले असते त्या गोष्टीचे आपण प्राणापलीकडे रक्षण केले पाहिजे. अहिल्याचे हे उत्तर ऐकून मल्हारराव होळकर स्तंभित झाले आणि त्यांनी अहिल्याला आपला मुलगा खंडेराव होळकर यासाठी वधू म्हणून निश्चित केले आणि स्वतःची स्नुषा बनवून इंदोरला आणले. तेथून अहिल्या महाराणी अहिल्यादेवी होळकर बनली आणि तिच्या आयुष्याच्या नवीन अध्यायाला सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचा अहिल्यांवर प्रचंड विश्वास होता.
1754 साली कुमेरच्या लढाईमध्ये त्यांचे पती खंडेराव होळकर धारातीर्थी पडले. त्यावेळी त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना सती जाऊ दिले नाही. माळवा प्रांताला पोरके करून सती जाण्याचा तुला अधिकार नाही असे त्यांनी निक्षून सांगितले. अहिल्याने देखील हे मान्य केले आणि स्वतःचे वैयक्तिक दुःख बाजूला सारून त्या रयतेची लोकमाता बनल्या. आपले सासरे मल्हारराव होळकर यांच्या पाठिंब्याने त्या राज्यकारभार पाहू लागल्या. पुढे 12 वर्षांनी मल्हारराव होळकरांचे देखील निधन झाले आणि तेथून अहिल्याच्या एकाकी जीवन प्रवासाला सुरुवात झाली. अहिल्यादेवींनी आपल्या राज्यकारभारामध्ये लोककल्याणकारी आणि आदर्श राज्यव्यवस्था निर्माण केली. त्यामध्ये त्यांनी न्याय, लोककल्याण यांना महत्त्व दिले. समाजोपयोगी अनेक बांधकामे त्यांनी केली. रस्ते, घाट, धरण, मंदिरे यांची बांधकामे केली. मंदिरासोबत मशिदी देखील बांधून त्यांनी हिंदू मुस्लिम सलोखा राखण्याचे काम केले. आपले काम संस्थानापुरते मर्यादित न ठेवता भारतभर त्यांनी विकास कामे केली. राजा हा राज्याचा उपभोग शून्य स्वामी असतो हे त्यांनी आपल्या वर्तनातून सिद्ध केले. अहिल्यादेवी होळकर या फक्त एक शासिका नव्हत्या, तर त्या एक समाजसेविका होत्या, धर्मनिष्ठ होत्या. त्यांनी आपल्या रयतेच्या सुखाकडे लक्ष दिले. रयतेतील गरीब, शेतकरी आणि विधवांच्या गरजांसाठी त्या नेहमी तत्पर असत. भारतातील प्रमुख धार्मिक स्थळांच्या विकासासाठी आणि पुनर्स्थापनेसाठी त्यांनी योगदान दिले. अहिल्यादेवींचा दृष्टिकोन वैशिष्ट्यपूर्ण, जीवनशैली आदर्श आणि व्यवहार धर्माधिष्ठित होता. त्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे भारतीय जीवन मूल्यांचे एकमेवाद्वितीय उदाहरणच होते. रयतेच्या सुखाला अत्युच्च स्थानावर ठेवून त्यांनी 30 वर्ष आदर्श राज्यकारभार चालवला. म्हणूनच त्या जनतेची लोकमाता बनल्या. त्यांची प्रतिमा जनतेच्या मनामध्ये फक्त महाराणी किंवा एक चांगली शासक नव्हती, तर लोकमाता होती, देवी होती. अशा या पुण्यश्लोक लोकमाता, कर्मयोगिनी, उपभोग शून्य राज्ञी अहिल्यादेवींचा जीवन प्रवास 13 ऑगस्ट 1795 रोजी संपला. शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते, हिंदू अहिंदू अटल सर्वही म्हणती धन्य धन्य, पुण्यश्लोक देवी अहिल्या त्रैलोक्यामान्य. जोवरी गगनी रवी शशी तोवरी कीर्ती अखंड, धन्य अहिल्या धन्य होळकर धन्य भरतखंड. शिकून गेली आम्हासी कुणासी देऊ नका त्रास, शिकून गेली आम्हासी कुणासी देऊ नका त्रास, स्वतःसी जो जिंकील तो विश्वासी जिंकील हे खास. पुण्यश्लोक देवी अहिल्या त्रैलोक्यामान्य, अहिल्या त्रैलोक्यामान्य. धन्यवाद.